नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. ब्राह्ममुहूर्तावर जाग येण्याची जणू काही तनमनाला सवय लागली होती. शय्येवर पहुडल्यावर अधिक समय झाला नव्हता, पण मनाला जाग आली तेव्हा आपणाला मिळालेला विश्राम पुरेसा आहे याची द्वैपायनाला जाणीव झाली. शुक्र तारा क्षितिजावर दिसू लागला. पहाट वारा गंध आणि शीतलता पसरवू लागला. तसं द्वैपायनाला मात्र शय्येवर बसवेना. नित्याप्रमाणे त्याची पावलं नदीच्या दिशेनं पडू लागली. नदीच्या जलाचा स्पर्श झाला आणि शरीरभर एक शिरशिरी पसरली. या नदीच्या जलावर जशा लहरी उठतायत तसेच विचार तरंग आपल्या मनातही उठतायत. अत्यंत श्रेष्ठ विचारांच्या तरंगांची अर्थपूर्ण प्रभावी अभिव्यक्ती म्हणजे वेदमंत्र. प्राचीन ऋषींच्या द्रष्टेपणाची साक्ष म्हणजे वेदमंत्र. मानव कल्याणाची आंतरिक कळकळ म्हणजे वेदमंत्र. मानवी आत्म्याच्या परमतत्वापर्यंतच्या प्रवासाचा मार्ग म्हणजे वेदमंत्र. सृष्टीच्या निर्मितीचं गूढ म्हणजे वेदमंत्र. संपूर्ण विश्वात स्थित असलेल्या चैतन्याचं रहस्य म्हणजे वेदमंत्र. किती आणि कसं वर्णन करायचं ह्या वेदमंत्रांचं? अतिशय परिश्रमपूर्वक हे मंत्र मला एकत्र करावे लागणार आणि कालानुरूप वेदमंत्रांचा समावेश संहितेत व्हावा यासाठी सावधपण मंत्रद्रष्ट्या ऋषींनी अंगीकारावं यास्तव त्यांना विनवावं लागणार. विचारांच्या आवर्तात हरवलेल्या द्वैपायनाला समयाचं भानच उरलं नाही. सूर्योदय होऊन घटकाभर अवधी लोटला असेल. किरणांच्या स्पर्शात दाहकता जाणवू लागली. तसा द्वैपायन भानावर आला. नदीच्या तीरावर त्याच्या प्रतीक्षेत जमलेल्या जनसमुदायाकडे पाहून त्याला मनोमन संकोच वाटला. हा दिनक्रम मग कितीतरी दिवस असाच चालला होता. द्वैपायनाचा लोकसंग्रह वाढत होता. वसिष्ठांच्या आश्रमात तिथलाच होऊन तो कार्यमग्न झाला. कितीतरी समय आनंदात व्यतीत गेला. द्वैपायनाचं कार्य गती घेत होतं. पराशरांचं समाधान वाढत होतं. तात, आपली अनुमती असल्यास आम्ही उदयिक प्रातःकाळी आश्रमातून प्रस्थान करण्याचा विचार करतो आहोत. वसिष्ठांच्या कुटीत प्रवेश करून त्यांना प्रणाम करत पराशरांनी नम्रपणे निवेदन केलं. त्यांच्या समवेत द्वैपायन आणि काही आश्रमवासीसुद्धा होते. पितामहांच्या आश्रमात येऊन पराशरांना षण्मास होऊन गेले होते. या कालावधीत विविध योजनांवर सूक्ष्मपणे विचार करून झाला होता. माझ्याजवळ अपांतरतमा ऋषींचं जे काय संचित होतं ते मी तुझ्या स्वाधीन केलंय आणि त्या काळी व्यक्त झालेले वेदमंत्र एकत्रित करून त्याची व्यवस्था लावली होती. त्यांनी वेदसंहितेचे ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद असे विभागही केले होते आणि ती संपूर्ण संहिता एकच होती. अपांतरतमा ब्रह्मदेव नामक अतिप्राचीन ऋषी आणि त्यांची पत्नी सरस्वती यांचे पुत्र होते.
त्यांनी केलेलं कार्य महान आहेच. त्याच कार्यामुळे ते त्या काळी व्यासपदी जाऊन पोचले. तू जर हे कार्य योग्य प्रकारे पूर्णत्वाला नेऊ शकलास तर तू सुद्धा व्यासपदी पोहोचशील. माझा तुला आशीर्वाद आहे. धन्योहम प्रपितामह, मी कृतज्ञ आहे. आपल्या या आशीर्वादास्तव माझ्याजवळ भावना व्यक्त करायला शब्द नाहीत. आपण जी कामना व्यक्त केली ती माझ्यासाठी पाथेय आहे. हा आशीर्वाद सर्वस्वी प्रेरणादायी आहे. द्वैपायन भारावून म्हणाला. आज आश्रमातून प्रस्थान करण्याचा विषय निघताच द्वैपायनाला त्या आशीर्वादाचं स्मरण झालं. उदयिक आकाशस्थ नक्षत्रांची काय स्थिती आहे हे तुम्ही ध्यानी घेतलंच असणार महर्षी पराशर. ती प्रस्थानाला अनुकूल आहे ना? वसिष्ठांनी पृच्छा केली. होय तात, सर्व काही अनुकूल आहे. आणखी एक गोष्ट, या आश्रमातले काही छात्र द्वैपायनासमवेत कार्य करीत होते. त्यांना या कार्यात रुची उत्पन्न झाली आहे. ते हे कार्य भविष्यात देखील करू इच्छितात. द्वैपायनाचे शिष्य या नात्यानं त्यावर तुमचा काय विचार आहे? ही तर आनंदाची बाब आहे तात. द्वैपायनाला त्यांच्या सहवासात कार्य करताना उत्साह वाटेल, होय ना? पराशरांनी अंतिम प्रश्न द्वैपायनाला संबोधित करून विचारला. होय तात, मी आनंदानं त्यांच्या समवेत कार्य करीन. माझ्यासाठी हा अमूल्य उपहारच आहे. उत्तम योजना. आता विश्राम करा. प्रातःकाळी आश्रमवासियांचा निरोप घ्या, वसिष्ठ म्हणाले आणि त्यांना प्रणाम करून सर्वांनी त्यांचा आशीर्वाद घेतला. तात, कार्याचा आरंभ तर उत्तम झाला, पण माझ्यापुढे अनेक समस्या आहेत. द्वैपायनानं पराशरांना म्हटलं. तसे ते विचारतंद्रीतून बाहेर आले. कसल्या समस्या पुत्रा? अजून आपण स्वस्थानी पोचलो नाही, त्या संबंधानं काही? नाही नाही, तसं नाही. आपण निघालो आहोत, चालायला आरंभ केलाय, तेव्हा कधी ना कधीतरी गंतव्यस्थानी पोहोचू हेही निश्चित आहे. मग कोणती समस्या अस्वस्थ करतेय? गोष्ट तशी क्षुल्लक आहे, पण महत्त्वाची ठरू शकेल. मला असं वाटतं की अजूनही अनेक ठिकाणी अनेक ऋषीमुनी विविध आश्रमांतून, गिरिकंदरांतून तपस्या करतायत. त्यांच्यापुढे वेदमंत्र व्यक्त होतच असतील. हे अव्याहत चालणारं कार्य आहे. अशा वेळी सर्व वेदांचं संकलन करणं कसं शक्य आहे? सर्व ऋषी त्यांनी निर्माण केलेले वेदमंत्र मला उपलब्ध करून देतील का? आणि का देतील? शिवाय जे वेदमंत्र कालबाह्य ठरतायत, यापुढे त्यांचा उपयोग मानवी समाजाला होणार नाही, ते संहितेत समाविष्ट न करण्याच्या माझ्या निर्णयाला ते मान्यता देतील का? कुठवर आपण संहितेत नवीन मंत्रांची भर घालत राहणार आणि कधी कार्य पूर्ण होणार? ही आशंका तू तात वसिष्ठांच्या समक्ष का उपस्थित केली नाही? मी त्यावर सातत्यानं विचार करतोय, पण मला स्वतःला त्यावर उपाय शोधता येईल असं मला वाटत होतं. त्यांना अकारण क्लेश नको म्हणून मी प्रतीक्षा करत होतो. मग आता काय निर्णय आहे तुझा? मला असं वाटतं की ही समस्या आपण सप्तर्षींच्या सभेत विचारार्थ पाठवू. उत्तम.
तात वसिष्ठांनी तेच केलं असतं. आपण आता महर्षी विश्वामित्रांच्या आश्रमात जातोच आहोत. तेथे या विषयावर चर्चा करायला प्रत्यवाय नसावा. योग्य निर्णय. मी तुझ्या निर्णयाशी सहमत आहे. आपण विश्वामित्रांशी ह्या विषयावर चर्चा करू शकतो. पिता पुत्र एकच ध्यास घेऊन कार्य करत होते. वास्तविक पराशरांना आता पुत्राच्या कार्यातून मुक्त होऊन त्याचं कार्य त्याला सोपवून तपस्येला जाण्याची त्वरा झाली होती. परंतु जोवर त्याचं कार्य स्वतंत्रपणे सुरळीतपणे मार्गस्थ होत नाही तोवर शक्य नव्हतं. आता विश्वामित्रांच्या आश्रमात तो मार्ग गवसू शकतो. सांप्रत महर्षी विश्वामित्र त्यांच्या स्थाणू तीर्थाच्या निकट कुरुक्षेत्राच्या जवळ आहेत. त्यांनी तिथून अन्यत्र प्रस्थान करण्यापूर्वी आपण त्यांच्या आश्रमात पोहोचणं आवश्यक आहे. पराशर म्हणाले. होय तात, आपण त्वरित त्यांच्या आश्रमात पोहोचू. द्वैपायनानं उत्तर दिलं आणि समवेत असलेल्या शिष्यवर्गाला तशी सूचना देऊन त्वरेनं मार्गक्रमण करू लागले. क्षमा असावी आचार्य, एका शिष्यानं पराशरांना विनंती केली. आपण ज्यांच्या आश्रमात जात आहोत त्या महर्षी विश्वामित्रांची महती आम्ही अनेकदा अप्रत्यक्षपणे जाणली आहे. त्या महान ऋषींबद्दल आमच्या मनात आदरभाव आहे. जर आपण आम्हाला त्यांच्या संबंधी अधिक कथन केलं तर मार्गक्रमण सुलभ होईल आणि आमची जिज्ञासाही तृप्त होईल. अवश्य. महर्षी विश्वामित्र माझ्यासाठी ज्येष्ठ आहेत. माझा परमस्नेही जामदग्न्य राम त्याच्या पित्याचे म्हणजे जमदग्नी ऋषींचे ते मातुल आहेत. ज्येष्ठ श्रेष्ठ धनुर्वेदाचार्य आहेत. त्यांनी स्वतःचं धनुर्वेदशास्त्र विकसित केलंय. संपूर्ण जगाला बुद्धीच्या उपासनेसाठी अत्यंत परिणामकारक असा सर्वपरिचित बुद्धिमंत्र तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात त्यांनीच दिलाय. ते ज्ञाते आहेत, महान तपस्वी आहेत, ब्रह्मर्षीपदी विराजमान आहेत. क्षत्रिय वर्णीय असून अत्यंत योग्य शासक असून पैतृक राज्य पुत्राच्या स्वाधीन करून स्वतः कठोर तपश्चर्या केली. केवळ ज्ञानप्राप्तीच्या उद्देशानं त्यांचा मोठा शिष्य परिवार भरतखंडात विखुरलाय. त्यांच्या भगिनीचे सत्यवतीचे पती रुचिक ऋषी यांच्याकडे अक्षरब्रह्माच्या प्रचाराचं दायित्व होतं. विश्वामित्र ब्रह्मज्ञानी, तेजस्वी आणि जितेंद्रिय ऋषी मानले जातात. आपण त्यांना भेटला आहात? दुसऱ्या एका शिष्यानं कुतूहलानं विचारलं. होय, अनेक वार. महर्षी वसिष्ठांच्या आश्रमात ते येत असत. शिवाय राजा हरिश्चंद्राच्या नरमेधयज्ञ प्रसंगी आम्ही सगळे स्नेही त्यांच्या समवेत होतो. शुनशेपाचं रक्षण करून त्यांनी फार मोठं कार्य केलंय. तात, त्यावेळी आपण समवेत जामदग्न्य राम देखील? हो.
द्वैपायनाला मध्ये थोपवत पराशर म्हणाले, तो प्रसंग आमच्या सदैव स्मरणात राहील. महर्षी विश्वामित्रांनी वर्णभ्रष्ट झालेल्या शुनःशेपाला स्वपुत्राचं स्थान दिलं आणि आदर्श प्रस्थापित केला. आपल्या सर्व पुत्रांना त्याला ज्येष्ठत्वाचा मान द्यायला लावला. हे तर महान कार्य आहे. द्वैपायन म्हणाला, होय, अत्यंत महान कार्य. आचार्य, शक्य असल्यास आपण त्यांसंबंधी अधिक सविस्तर कथन करावं. शिष्यांनी आग्रह धरला. तुमची जिज्ञासा उचित आहे. तशी अजून बरीच मार्गक्रमणा शेष आहे. या कथेनं ती सुकर होईल, पराशर म्हणाले आणि विश्वामित्राचं त्यावेळचं रूप स्मरण करून कथन करू लागले. अयोध्येचा राजा हरिश्चंद्र आणि त्याची पत्नी तारामती यांना विवाह होऊन बरीच वर्ष उलटून गेली, पण अपत्यप्राप्ती झाली नव्हती. त्यामुळे वंशविस्तार आणि राज्याला वारस असावा यासाठी पुत्र व्हावा म्हणून राजानं वरुण देवतेची उपासना केली. ती फलद्रूप होऊन पुत्र झाल्यास तो तुला अर्पण करेन असंही म्हटलं. काही दिवसांनी राजाला पुत्र झाला. पुत्र झाला. राजानं स्वतः दिलेल्या वचनाप्रमाणे वरुण देवतेला अर्पण केला नाही आणि आपल्या पित्यानं दिलेली वचनाची गोष्ट पुत्र रोहितला कळताच तो राज्य सोडून वनात निघून गेला. काही दिवसांनी राजाच्या शरीरी अचानक व्याधी उद्भवली. मग राजाला वाटलं त्याची पुत्रप्राप्तीची कामना वरुण देवतेने पूर्ण केली, पण कामना पूर्ण झाल्याप्रमाणे तो म्हटल्याप्रमाणे वागला नाही, म्हणून वरुण देवतेचा नक्कीच कोप झाला आणि परिणाम म्हणून शरीरात व्याधी निर्माण झाली. कसली व्याधी? एका शिष्यानं पृच्छा केली. राजाच्या उदरात जल निर्माण झालं. त्याला वाटलं होतं की आपण जर स्वतःचा शब्द पूर्ण करून पुत्राचा बळी दिला तर आपण व्याधीमुक्त होऊ. असं कसं होईल? व्याधी नष्ट व्हायची असेल तर धन्वंतरींना पाचारण नको का करायला? उचित कथन. पण असं काही न करता राजानं यज्ञ योजला आणि ऋषींना पाचारण केलं. महर्षी वसिष्ठ त्याचे कुलपुरोहित होते. अन्य ऋषींना यज्ञकार्यार्थ बोलवलं. राजानं स्वतःच्या पुत्राचा यज्ञात बळी दिला तर राज्याला वारस उरणार नाही असा कोणीतरी युक्तिवाद केला. त्यावर उपाय शोधण्यात आला आणि एखादा क्रीत ब्राह्मण पुत्रही बली म्हणून राजपुत्राच्या स्थानी चालेल अशी धर्माज्ञा आढळली. म्हणून प्रधानानं राज्यात शोध घेऊन एक ब्राह्मणपुत्र बलीसाठी उपलब्ध करून युपाला बांधून ठेवला. अजिगर्त नावाचा एक दरिद्री ब्राह्मण शुनःशेप नामक आपल्या पुत्राचा सहस्त्र धेनूंच्या मोबदल्यात बळी देण्यास सिद्ध झाला. आम्ही तेव्हा पितामहांच्या आश्रमात होतो. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.